संजय मामा शिंदे सोलापूरच्या राजकारणात नेहमीच चर्चेत राहणारा चेहरा, पण विधानसभा निवडणुकीत त्यांचे फासे उलटे पडले. त्यामुळे संजय मामा बॅकफूटवर गेले. विधानसभा निवडणुकीत संजय मामांनी अजित पवारांच्या घड्याळाच्या चिन्हावर लढण्यास नकार दिला. ते अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरले. त्याआधी देखील त्यांनी अपक्षच डाव टाकला होता. तो डाव यशस्वी देखील ठरला होता. पण या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. त्यामुळे शिंदे काही काळ अलिप्त असल्याचं दिसलं. आता शिंदे पुन्हा ऍक्टिव्ह झाले आहेत. त्यांनी आपलं मौन सोडलं असून विरोधकांना चांगलंच ठणकावलं आहे. जन्मभूमी निमगाव असली तरी कर्मभूमी करमाळाच राहील असं संजय मामा म्हणालेत. पराभव झाला तरी राजकारण संपत नाही. राजकारणात पराभव नवा नाही. पराभवातूनच खरे मित्र आणि सोबती कळतात. त्यामुळे यापुढील काळात विचारपूर्वक आणि अधिक ताकदीने काम करणार असं संजय मामांनी स्पष्ट केलंय. यामुळे विरोधी गटात चुळबुळ सुरू झाली आहे. माढा तालुक्यातील काही गावे करमाळ्यातून वेगळी केली जात असली तरीही आपण करमाळ्यातच राहणार आहोत असेही त्यांनी स्पष्ट केलं. कोण काय बोलतं त्याकडे लक्ष न देता आपण आपलं काम करत राहू असं सांगत त्यांनी समर्थकांमध्ये उत्साह निर्माण केलाय. आता संजय मामा विरोधकांवर वरचढ ठरणार का हे पाहावं लागेल.